नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे 6000 रुपये प्रति क्विंटल पनवेल या ठिकाणी. तसेच नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपण बघणार आहोत. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट. खेड चाकणमध्ये 228 क्विंटल अवकाळी 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. खेड चाकणमध्ये सरासरी दर 25 ते 35 रुपयापर्यंत खेड चाकण या ठिकाणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर 431 क्विंटल अवकाळी 2000 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 20 ते 28 रुपयापर्यंत चंद्रपूरचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. अमरावती मार्केटमध्ये 128 क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे 2600 ते 3200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 26 ते 32 रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. कामठी मार्केटमध्ये 65 क्विंटल अवकाळी 4060 ते 4560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कामठी मार्केट सरासरी दर 40 ते 45.6 रुपये प्रति क्विंटलचा आजचा मार्केट रेट. तसेच पनवेल मार्केट नंबर 1 क्वालिटी 720 क्विंटल अवकाळी 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा पनवेल या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट 2352 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा मुंबईचा आजचा नंबर 1 टोमॅटो मार्केट 40 ते 45 रुपयापर्यंत लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा आजचा बाजारभावाची अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर वैशाली क्वालिटी 169 क्विंटल अवकाळी 600 ते 3800 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट बाजारभाव. सोलापूरमध्ये 600 ते 3800 रुपये प्रति quintal Solapur tomato market rate. Pune Manjari tomato 429 quintal अवकाळी 3000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 4000 रुपये पुणे मांजरीचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. सरासरी दर 30 ते 50 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. कोल्हापूर 187 क्विंटल अवकाळी 2000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट 20 ते 40 रुपयापर्यंत कोल्हापूरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच संगमनेर मार्केट 120 क्विंटल अवकाळी 1000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट. सरासरी दर जो आहे 10 ते 40 रुपयापर्यंत संगमनेरचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर 48 क्विंटल अवकाळी 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट. सरासरी दर 25 ते 35 रुपयापर्यंत छत्रपती संभाजीनगरचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट.